नमस्कार, आज आपण एक असं प्रकरण बघणार आहोत की ज्याच्यामध्ये हत्या झाली की आत्महत्या झाली हे कळायला पंधरा वर्ष लागलेली होती आणि त्याच्यानंतर न्याय मिळायला जवळजवळ अठ्ठावीस वर्ष लागली होती. भारताच्या इतिहासातील एक ऐतिहासिक आणि सगळ्यात जास्त काळ चाललेला हा खटला होता, हे हत्याकांड होतं. आता ही नेमकी घटना काय घडली होती आणि कशी घडली होती हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या भागामध्ये. आणि त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे एकोणीसशे ब्याण्णवच्या म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये. साल होतं एकोणीसशे ब्याण्णवचं. बीना थॉमस उर्फ अभया, वय वर्ष साधारण एकोणीस वीस वर्षाचं ना अशा पद्धतीची एक तरुणी होती. आता तिचं मूळ जे आहे ते केरळ राज्यामधलं होतं आणि एकदम गरीब आणि सामान्य कुटुंबातली ती मुलगी होती. आणि तिला बिजू थॉमस नावाचा एक मोठा भाऊ होता आणि तो भाऊ दुबईमध्ये राहायचा, म्हणजे नंतर तो दुबईमध्ये राहायला लागला होता आणि तिथे एका हॉटेलमध्ये तो काम करत होता. आता हा जो परिवार आहे तो परिवार एक धार्मिक परिवार होता, देवधर्माला मानणारा परिवार होता आणि सुखी परिवार होता, छोटा परिवार होता. आता अभया ही मुलगीसुद्धा प्रचंड धार्मिक होती त्यांची आणि तिला सिस्टर किंवा नन व्हायचं होतं. म्हणजे तिनं बघितलं होतं की समाजामध्ये सिस्टरला किंवा ननला किती मोठा मान मिळतो, सन्मान मिळतो, तो आपल्याला मिळायला पाहिजे आणि याच्यासाठी ती आईवडिलांकडे आग्रह धरत होती. आणि लहानपणी ती त्याच्यासाठी रडायची, मला सिस्टर व्हायचं आहे, मला नन व्हायचं आहे. आणि त्याच्यामुळे मग घरच्यांनी तिला केरळमधलं कोट्टायम जिल्ह्यामधलं पियूस टेन्थ कॉन्व्हेंट नावाचं चर्च आहे त्या चर्चमध्ये आणि त्या महाविद्यालयामध्ये तिला प्रवेश करून दिलेला होता. तिला तिथं शिकायला पाठवलेलं होतं आणि तिथं तिनं पदवीचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली होती. आता अभया जी आहे ती कुटुंबापासून दूर राहत होती, चर्चच्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घ्यायला लागलं होतं आणि चर्चच्या हॉस्टेलमध्ये ती राहत होती आणि हॉस्टेलच्या म्हणजे त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये राहूनच ते सगळं धार्मिक शिक्षण वगैरे तिथं चाललेलं होतं. आणि मग याच्यामध्ये रोज ती येशूची प्रेयर वगैरे घ्यायची किंवा ते करायची. त्याच्यानंतर अभ्यासामध्ये ती हुशार होती, त्यानंतर प्रचंड धार्मिक होती. आता चर्चमध्ये त्या काळामधला चाळीस वर्षीय फादर, नाव होतं थॉमस कोट्टूर आणि फादर जोश पुथुरुक्कियल नावाचे एक फादर होते, तर ते त्या ठिकाणी प्रेयर घ्यायचे, प्रार्थना घ्यायचे. त्याचबरोबर ते फादर हे महाविद्यालयातले शिक्षकसुद्धा होते. आता त्याच्यानंतर फादर थॉमस कोटूर हे चर्च आणि महाविद्यालयाचे प्रमुखसुद्धा झालेले होते. आता अभयाच्या सोबत तिथली सिस्टर जी आहे सेफी ही सुद्धा राहत होती. अशा पद्धतीनं हे सगळं ह्या घटनेची पार्श्वभूमी आहे. आता याच काळामध्ये अभया जी आहे ती एका सिस्टर संघटनेची सदस्यसुद्धा बनलेली होती आणि तिचं नाव आता बदललेलं होतं आणि तिला आता सिस्टर अभया म्हणून ओळखलं जायला लागलं होतं. आता सिस्टर अभया आणि सिस्टर सेफी या दोघीही मुलींच्या हॉस्टेलवरती राहत होत्या आणि या त्या ठिकाणी एक नियम होता की बुवा तुम्हाला इथून बाहेर पडता येणार नाही, पण त्या हॉटेलच्या म्हणजे त्या हॉस्टेलच्या आवारामध्ये तुम्ही राहू शकता. तर तिथं ती राहत होती, सगळ्या सुविधा वगैरे तिथं मिळत होत्या, आईवडील वगैरे भेटायला येत होते, सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. आता अभया जी आहे तिची परीक्षा जवळ येणार होती आणि त्याच्यामुळे तिला अभ्यासाची तयारी करायची होती. आता हॉस्टेलमध्ये एकतर सकाळी पहाटे उठायचे आणि ती अभ्यास करायचे आणि थॉमस कोट्टूर जे आहे ते तिला मोरा मोलाचं मार्गदर्शन वगैरे करत होते. आता परीक्षा जवळ आली होती, त्याच्यामुळे मग तिनं काय केलं, आपल्या मैत्रिणीला सांगितलं की तू सकाळी लवकर उठली की मला सांग, मी माझ्या अभ्यासाला उठत जाईन, म्हणजे मी पण उठेल तू पण उठ. तारीख आहे सत्तावीस मार्च एकोणीसशे ब्याण्णवला. सिस्टर जी आहे, सिस्टर अभया, ती झोपलेली होती आणि सिस्टर शर्ली जी आहे ती त्या ठिकाणी जागी झालेली होती. त्यावेळेस मग त्या दुसऱ्या मैत्रिणीनं काय केलं, हिला म्हटले उठ आता, पहाट झालेली आहे, तुझ्या अभ्यासाला सुरुवात कर. त्याच्यानंतर अभया जी आहे ती झोपेतनं उठली. त्याच्यानंतर मग आता झोपेतनं उठली पण तिला अजूनही डोळ्यावरती धुंदी होती, म्हणून ती गेली, म्हटली फ्रीजचं पाणी घ्यायचं, तोंडा तोंडावर मारायचं आणि त्याच्यानंतर अभ्यासाला सुरुवात करायची. त्याच्यामुळं ती फ्रीजमधलं थंड पाणी आणण्यासाठी गेलेली होती. ती तिकडं गेली. त्यानंतर बराच वेळ झाला, बराच काळ झाला, तरीसुद्धा ती आलेली नाही. आता इकडं दुसरी सिस्टर जी आहे मैत्रीण, ती मात्र झोपलेली होती. आता त्याच्यानंतर मग उजाडलं, त्याच्यानंतर बाहेर आरडाओरड्याचा आवाज यायला लागला. त्याच्यामुळे सगळ्या सिस्टरांना जाग आली, काय बाबा आरडाओरडा का होतोय. आणि त्यांनी बघितलं की हॉस्टेलची जी विहीर आहे तर त्या विहिरीकडे सगळी लोकं जमा झालेली होते आणि त्या विहिरीमध्ये अभया सिस्टरचा मृतदेह तरंगत होता. आता हे बघितल्यानंतर सगळ्यांना धक्का बसला आहे. हॉटेल प्रशासन म्हणजे हॉस्टेल प्रशासन जे आहे तर त्या प्रशासनानं मग फादर आणि जे काही बाकीची मंडळी होती, पोलीस जे आहेत, कोट्टायम पोलीस, या सगळ्यांना माहिती दिलेली आहे. ते सगळे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आता या ठिकाणी चौकशीला सुरुवात झाली. आता किचनमध्ये अभयाच्या दोन्ही चपला तिथं पडलेल्या होत्या आणि मृतदेह हा विहिरीमध्ये पडलेला होता. आणि शर्लीनं तिला श म्हणजे अब सिस्टर शर्ली जी आहे तिनं तिला शेवटचं बघितलेलं होतं आणि फ्रीजमधून पाणी आणायला गेली आणि तिचा मृतदेह सापडलेला होता. आता प्राथमिकदृष्ट्या हा घातपात झाल्याचं दिसून येत होतं किंवा असं पण वाटत होतं की ही कदाचित आत्महत्या असेल. आता हे सगळं आईवडिलांना कळवलेलं आहे. नंतर आईवडील त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर सगळी लोकं त्या ठिकाणी जमा झाली. पोलिसांनी तपासाला सुरुवात केलेली आहे, पण कोणताही पुरावा किंवा कोणतीही अशी गोष्ट सापडली नाही की ज्याच्यामुळे ही हत्या आहे असं वाटेल. आणि त्याच्यामुळे सगळ्यांकडून चौकशी झाली, सगळं झालं, असं काही सापडलं नाही, हिनं आत्महत्या केली असं वाटत होतं. आणि त्यानंतर मग तिचा मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला आणि तिच्यावरती अंत्यसंस्कार झालेले होते. आता हा जो तपास आहे तो स्थानिक पोलीस आणि क्राईम ब्रँचकडे व म्हणजे होता आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली, पण तपासात काही निष्पन्न झालेलं नाही. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पोलिसांनी ही आत्महत्या आहे असं म्हटलं आणि तो तपास किंवा ते प्रकरण बंद केलं. आता मात्र त्या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या सदुसष्ट सिस्टर आणि कॉन्व्हेंटचे प्रमुख जे होते मदर सुपिरियर, तर यांनी अभया हिनी आत्महत्या केलेली नाही, ती आत्महत्या करू शकत नाही, कारण एक मुलगी आहे, ती मुलगी तिचं कोणाशी वाद नाही, कोणाशी भांडण नाही, सगळ्याशी चांगलं वागते आहे, सगळ्याशी चांगलं राहते आहे. अशी मुलगी ही सकाळी अभ्यासाला उठते आणि अभ्यासाला उठते त्याच्यासाठी ती फ्रीजमधून पाणी आणण्यासाठी दुसऱ्या रूममध्ये जाते आणि त्याच वेळेस ती गायब होते. आणि आता कसं तर ते पहाटेची वेळ होती, सगळे झोपलेले होते, त्यामुळे नंतर काय झालं ते कोणाला कळलं नाही. पण जर समजा तिने आत्महत्या केली असती तर आत्महत्या केली तर चप्पल त्या ठिकाणी राहिली नसती. आणि जी मुलगी पहाटे उठून पाणी म्हणजे अभ्यासासाठी तोंडावर पाणी मारण्यासाठी ती फ्रीजमध्ये फ्रीजच्या कडेला गेली होती, ती आत्महत्या का करेल? आणि अशी कोणती गोष्ट घडली नव्हती की जेणेकरून तिने आत्महत्या करावी होती, पण पण तरीसुद्धा तिने आत्महत्या केली असं वाटत होतं. आणि त्याच्यानंतर ते प्रकरण बंद झालं. तरी पण हे बाकीची मंडळी जी आहेत मग त्यांनी या बाबतीत आवाज उठवलेला होता आणि त्यांना असं वाटत नव्हतं की ही आत्महत्या आहे, त्यांना वाटत होतं ही हत्या आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी तो आवाज उठवला आहे आणि त्यानंतर मग आता हे प्रकरण पुन्हा एकदा रिओपन झालेलं होतं. आता या सगळ्यामध्ये त्या मुलीचे आईवडील जे आहेत, अभयाचे आईवडील जे आहेत, ते घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. भाऊ पण दुसरीकडे काम करत होता आणि त्यामुळे त्यांच्याकडे एक तर कोर्टात जाण्यासाठी पैसा नव्हता आणि खर्च करण्यासाठी बिलकुल पैसा नव्हता, येण्या जाण्यासाठी त्यांचे वांदे असायचे. त्याच्यामुळे मग आता हे प्रकरण जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालतंय, कारण शेवटी गरिबाची मुलं जी असतात ती मुलं ही श्रीमंतांच्या लोकांच्यासाठी ते बकऱ्या कोंबड्यासारखीच असतात, केवळ त्यांना वापरण्यासाठीच जन्माला घालतात की काय अशा पद्धतीची अवस्था. आणि त्याच्यामुळे न्याय मिळवण्यासाठी पण प्रचंड मेहनत करावी लागते, प्रचंड पैसा ओतावा लागतो. असो, पण आपल्याकडे न्याय मिळतो आज ना उद्या. म्हणजे भगवान के पास देर है लेकिन अंधेर नहीं है, अशा पद बरं ठीक आहे, चला आता तो विषय वेगळा. तर अशा पद्धतीनं आता हे प्रकरण पुन्हा एकदा रिओपन करण्यात आलेलं होतं आणि ह्या मंडळींनी केरळचे त्या त्या काळातले मुख्यमंत्री होते त्यांनासुद्धा भेट घेतली होती आणि नव्यानं तपास करण्याची मागणी केलेली होती. पुन्हा तपासाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर मग केरळ उच्च न्यायालयानं हे प्रकरण सी बी आयकडे सुपूर्त केलं होतं. एकोणीसशे त्र्याण्णव साली सी बी आयनं हे प्रकरण हातात घेतलं आणि तीन वर्ष तपास केला आणि हत्या की आत्महत्या त्यांना समजत नाही अशा पद्धतीनं त्यांनी त्याच्यामध्ये दाखल केलं की हे आत्महत्या आहे की हत्या आहे हे काही लक्षात येत नाही. त्यानंतर न्यायालयाने पुन्हा तपास करण्याचे आदेश दिले. सी बी आयने पुन्हा दुसऱ्यांदा तपास केला. अधिकारीसुद्धा वैतागले होते, परत परत तपास, परत परत तीच डोकेदुखी, सगळ्यांच्या परत परत तेच विचारणं आणि त्यांनीसुद्धा आत्महत्या आहे असं म्हणून ते प्रकरण बंद करण्याचा प्रयत्न केला होता. पण नंतर मग यांनी हे प्रकरण आत्महत्या आहे की हत्या आहे माहीत नाही आणि ते पेंडिंगला राहिलं होतं. मात्र हायकोर्टानं नंतर परत तपा आदेश दिला की व्यवस्थित तपास झाला पाहिजे आणि त्यानंतर पुन्हा तपासाला सुरुवात झाली आणि उच्च न्यायालयाने तब्बल दोन वेळा सी बी आयचा अहवाल फेटाळलेला होता. अखेर तिसऱ्यांदा दोन हजार आठ साली उच्च न्यायालयाने सी बी आयला रिपोर्ट सादर करायला सांगितलं. तीन महिन्याची मुदत दिली होती आणि पोलिसांनी पुन्हा म्हणजे बाकीच्या तपासकर्त्यांनी पुन्हा कसून तपासाला सुरुवात केली आणि त्यावेळेस एक नाव समोर आलं होतं. नाव होतं कॉन्व्हेंटच्या शेजारी राहणारा राजू मॅथ्यू. आता त्या रात्री ज्या दिवशी ही, ही घटना घडली त्या रात्री हा मॅथ्यू जो आहे त्यांनी फादर थॉमस कोट्टूर यांना कॉन्व्हेंटच्या परिसरामध्ये हॉस्टेलच्या आसपास बघितलं होतं असं त्यानं साक्ष दिलेली होती. आता त्यानंतर सी बी आयनं अडक्कू राजू नावाचा एक चोर होता त्यालासुद्धा पकडलं होतं आणि हा चोर हॉस्टेलमध्ये चोरी करायला रात्री आला होता आणि त्यावेळेस त्यानं दोन पादऱ्यांना कॉन्व्हेंटच्या परिसरामध्ये फिरताना बघितलं होतं आणि त्यानं देखील पोलिसांना म्हणजे सांगितलं होतं की अशा पद्धतीनं मी ते बघितलं. आता हे कळल्यानंतर मग पादरींवरती पोलिसांचा संशय होता.
दुसरीकडे अभयाच्या गुन्हेगारांच्या अटकेसाठी मग ॲक्शन काउन्सिल या संस्थेनं सुद्धा आंदोलन सुरू केलं होतं. आता ही हत्या असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. आता हे प्रकरण लांबत चाललेलं होतं. सी बी आयने दोन हजार आठमध्ये पहिलं चार्जशीट दाखल केलं. त्यामध्ये फादर थॉमस कोट्टूर आणि फादर जोन्स आणि त्यानंतर सिस्टर सेफी यांची नावं समोर आली होती आणि त्यांच्या चौकशीला सुरुवात झाली होती. आता सी बी आयला चौकशीची परवानगी मिळाली होती आणि ज्यांच्यावरती आरोप झाले ते पादरी म्हणून तिथं काम करत होते. दोन हजार आठमध्ये अखेर सी बी आयने पादरी थॉमस कोट्टूर आणि फादर जोन्स आणि सिस्टर सेफी यांना अभयाच्या हत्येच्या प्रकरणी अटक केली होती. आणि चार्जशीटमध्ये दाखल म्हटलं होतं की कॉन्व्हेंटमध्ये फादर थॉमस कोट्टूर आणि सिस्टर सेफी यांच्यामध्ये अफेअर होतं, प्रेमसंबंध होते आणि या प्रेमसंबंधामुळे हे मध्ये मध्ये कुठेतरी कोपच्यामध्ये भेटायचे आणि त्यांच्यामध्ये नको त्या गोष्टी सुरू व्हायच्या. सत्तावीस मार्च दोन हजार सॉरी सत्तावीस मार्च एकोणीसशे ब्याण्णवला सकाळी पहाटे साधारण चार पाचच्या दरम्यान अभया ज्यावेळेस अभ्यास करण्यासाठी उठली आणि किचनमध्ये पाणी आणायला गेली त्यावेळेस फादर थॉमस कोट्टूर आणि सिस्टर सेफी ह्या दोघं त्या कोपच्यामध्ये एका नको त्या अवस्थेमध्ये अगदी अर् म्हणजे असे सापडले होते. आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी मग फादर जोस जो आहे तो सुद्धा तिथं पोहोचलेला होता आणि मग हे सगळं त्यांनी बघितलं की बाबा हे हे जे काय यांचं झिंगाट चाललेलं आहे ते सगळं अभया सिस्टरने बघितलं आहे. त्याच्यानंतर मग या मंडळींनी तिला पकडलं आणि तिच्या डोक्यामध्ये एका जा जड वस्तूनं प्रहार केला आणि तिच्या डोक्यातनं रक्तस्राव व्हायला लागला. ती कोसळली, बेशुद्ध पडली. मग तिला या तिघांनी मिळून हॉस्टेलच्या विहिरीमध्ये फेकून दिलं होतं आणि किचनमधले सगळे पुरावे घासून पुसून साफ केलेले होते आणि हे आत्महत्या वाटेल असं बनाव त्यांनी रचलेला होता. दोन हजार नऊ साली सी बी आयनं एकशे सत्याहत्तर लोकांची साक्ष नोंदवली होती आणि तिघे आरोपी जे आहेत त्यांची नार्को टेस्ट केलेली होती. मात्र आता ती नार्को टेस्ट जी आहे ती कोर्टामध्ये पुरावा म्हणून मांडू शकत नव्हते, पण अखेर हे प्रकरण कोर्टामध्ये चालत राहिलं आणि दोन हजार अठरामध्ये एका पोलीस अधिकारी मायकल, ज्यानं सुरुवातीला याचा तपास केला होता, त्याला देखील याच्यामध्ये आरोपी केलं होतं, कारण त्यानं चार्जशीट बनवतानाच काहीतरी म्हणजे सुरुवातीला चुकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केलेल्या होत्या. त्याने प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता, पण नंतर कोर्टानं त्यालासुद्धा या ट्रायलमध्ये ट्रायल घेतली आणि नंतर त्याला याच्यातनं मुक्त केलेलं होतं. पण याच्यामध्ये एकशे सत्याहत्तर लोकांच्या साक्षी झालेल्या होत्या आणि अनेकजण याच्यामधून आपल्या जबाबावरून पलटले होते, अनेकजण मरण पावले होते आणि अखेर अठ्ठावीस वर्षानंतर दोन हजार वीसमध्ये सिस्टर अभया हत्याकांडाचा निकाल लागला आणि फादर थॉमस कोट्टूर आणि सिस्टर सोफी आणि फादर जोस या तिघांना फाशी आपलं सॉरी शिक्षा झालेली होती. आणि तोपर्यंत म्हणजे हे शिक्षा झाली, सगळं झालं, पण तोपर्यंत अभयाचे आईवडील जे आहेत त्यांचं आता वय झालेलं होतं आणि त्यांचा मुलीच्या या सगळ्या प्रकरणामुळे म्हणजे ते दुःख होतं, ते त्रास होता, त्याच्यामध्येच त्यांचा मृत्यू झालेला होता. म्हणजे दोन हजार सोळामध्येच त्यांचा मृत्यू झाला आणि चार वर्षानंतर त्या मुलीला न्याय मिळालेला होता. आणि भाऊ जो आहे बिजू थॉमस हा त्यासाठी लढत होता. आता या सगळ्या प्रकरणात न्याय झाला का, तुम्हाला काय वाटतं? अठ्ठावीस वर्षानंतर खुनी कोण होता हे कळलं होतं, पण याच्याबद्दल तुमचं मत काय आहे हे सुद्धा तुम्ही मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.